शिरोळ तालुक्यातील पंचगंगेबरोबर आता कृष्णा नदीही प्रदूषित. नृसिंहवाडीसह कृष्णा नदीपलीकडील 7 गावांचे आरोग्य धोक्यात. शिरोळ तालुक्यातील पंचगंगेबरोबर आता कृष्णा नदीचे पाणीही दूषित होत आहे. यामुळे नृसिंहवाडीसह कृष्णा नदी काठावरील औरवाड, गौरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी या 8 गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. शिरोळ तालुक्यातून कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा, वारणा आदी नद्या बारमाही दुथडी भरून वाहतात. यामुळे शिरोळ तालुका सुजलाम सुफलाम हिरवागार मानला जातो. मात्र यावर्षी पाऊसमान कमी झाल्याने मार्च महिन्यात सर्वच नद्यांनी तळ गाठलाय. पंचगंगा नदी इचलकरंजीकडून लाट, टाकवडे, शिरढोण, कुरुंदवाड, शिरोळ मार्गे वाहत येऊन नृसिंहवाडी संगम घाटाजवळ कृष्णा नदीत येऊन मिसळते. इचलकरंजीतील विविध औद्योगिक उद्योगधंदे, प्रोसेसिंग कारखान्याचे रासायनिक मळी मिश्रित पाणी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात थेट पंचगंगेत येऊन मिसळते. तसेच पंचगंगा नदी काठावरील इचलकरंजीसह लाट, टाकवडे, शिरढोण, तेरवाड, भैरेवाडी, कुरुंदवाड आदी गावांचे सांडपाणी, गटारीचे पाणीही थेट पंचगंगेत येऊन मिसळते. यामुळे शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीचे पाणी पूर्णपणे प्रदूषित झालेलं आहे. परिणामी पंचगंगा नदी म्हणजे दूषित पाणी असाच समज रूढ झालाय. मध्यंतरी पंचगंगेच्या दूषित पाण्यामुळे तेरवाड व शिरोळ बंधाऱ्यावर हजारो मासे मृत्युमुखी पडली होती. याबाबत काही सामाजिक संस्थांनी आवाज उठवून प्रदूषण अधिकाऱ्याला प्रत्यक्ष नदीकाठावरची परिस्थिती दाखवून दूषित पाणी पाजले होते. सध्या मार्च महिन्यात सर्वच नद्यांची पाणी पातळी खालावली आहे. बऱ्याच ठिकाणी पात्र कोरडी पडली आहेत, पाणी वाहतं नाहीये. रासायनिक मळी मिश्रित गटारीचे पाणी आदी पंचगंगा नदीत मिसळले. यामुळे पाण्यावर हिरवट तवंग निर्माण झालाय. यातच भर म्हणजे शिरोळ बंधाऱ्याजवळ पंचगंगेला जलपर्णीचाही विळखा पडलाय. परिणामी पाण्याला दुर्गंध येत आहे. हेच पाणी पुढे जाऊन नृसिंहवाडी संगम घाटाजवळ कृष्णा नदीत मिसळते. दरम्यान शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदी म्हैसाळ बंधाऱ्याकडून गणेशवाडी, शेडशाळ, कवठेगुलंद, गौरवाड, औरवाडपर्यंत पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. तर नृसिंहवाडीपासून बुबनाळ आलासकडे उत्तरेकडून दक्षिणेकडे म्हणजे दक्षिण वाहिनी आहे. सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाली आहे. यामुळे पंचगंगेचे दूषित पाणी बॅकवॉटरने नृसिंहवाडी औरवाडपर्यंत पसरले. यामुळे येथील ग्रामस्थांना दूषित पाण्याचा सामना करावा लागत आहे. तसेच कृष्णा काठावरील नृसिंहवाडीसह औरवाड, गौरवाड, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी, आलास, बुबनाळ, अकिवाट, बस्तवाड आदी गावाचे गटारीचे पाणी थेट कृष्णा नदीत मिसळत आहे. परिणामी आता कृष्णा नदीही प्रदूषित होण्यास गावेही कारणीभूत ठरत आहेत. औरवाड नृसिंहवाडी पुलावरून कृष्णा नदी पाहिल्यास पाणी दूषित होऊन त्यावर हिरवा तवंग आल्याचे दिसते.
संगम घाटावरून पंचगंगा नदी कृष्णेत मिसळून पुढे बुबनाळ, आलास, बस्तवाड, राजापूर बंधाऱ्याकडे वाहते. यामुळे दूषित पाण्यामुळे या गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. आजपर्यंत पंचगंगा नदी म्हणजे दूषित पाणी व कृष्णा नदी म्हणजे स्वच्छ पाणी असा समज होता, तो आता चुकीचा ठरत आहे. कारण शिरोळ तालुक्यात पंचगंगा नदीमुळे कृष्णा नदीही प्रदूषित होताना दिसत आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.